TCN news मध्ये आपले स्वागत आहे.
कुलूप ठोकून त्यामध्ये संपूर्ण मुख्याधिकारी यांच्या कॅबिनमध्ये कचरा भरणार आहे.
सध्या संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यात नवरात्र उत्सवाचा उत्साह आहे, परंतु पांढरकवडा शहरातील नागरिक घाणीच्या साम्राज्यात जगायला भाग पाडले गेले आहेत, कारण येथील नगरपालिका प्रशासन पूर्णपणे निष्क्रिय ठरले आहे. मुख्याधिकारी तथा प्रशासक राजू घोडके यांच्यावर भ्रष्टाचार आणि निष्क्रियतेचे गंभीर आरोप होत असून शहरातील परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणाबाहेर गेली आहे. शहरातील प्रमुख रस्ते, चौक, आठवडी बाजार परिसर, ओम टॉकीज रोड, राम मंदिराजवळ व मुख्य वस्त्यांमध्ये कचऱ्याचे ढिगारे साचलेले आहेत. सांडपाणी तुडुंब भरले आहे. घंटागाडी सेवा पूर्णपणे बंद आहे. डिव्हायडर व परिसरात झुडपे वाढून दुर्गंधीचे साम्राज्य पसरले आहे. डेंग्यूसारख्या साथीच्या आजाराची साथ सुरू असूनही स्वच्छतेची कामे ठप्प आहेत. नगरपालिकेचा आरोग्य विभाग ठप्प आहे आणि मजुरांना त्यांच्या मजुरीची रक्कम दिली जात नाही. या निष्क्रियतेविरोधात पांढरकवडा शहरात युवा टायगर फोर्सचे संयोजक अंकित नैताम यांनी 2 ऑक्टोबर रोजी गांधी जयंतीला कुलूप ठोको आंदोलन जाहीर केले आहे. घाटंजी येथेही राजू घोडके यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप आहेत. विशेषतः घनकचरा व्यवस्थापनाच्या कंत्राटात स्वतः पार्टनर असल्याचे आरोप होत आहेत. आमच्या TCN news मीडियाने यापूर्वीच त्यांच्या भ्रष्टाचाराची यादी दाखवली आहे. विदर्भ जन आंदोलन समितीचे नेते किशोर तिवारी यांनीही घाटंजीत येऊन घोडके यांच्या भ्रष्ट प्रवृत्तीवर तीव्र शब्दात हल्ला चढवला होता.
1 कोटीची ठेका घेतलाय स्वतःच संस्था काढून आणि 1 कोटीमध्ये त्यांनी हे बघा, हे कचरा इथं आणून टाकणं सुरू आहे.
नागरिकांचा आरोप आहे की मुख्याधिकारी कुठल्याही तक्रारीला जुमानत नाहीत, जिल्हाधिकारी सुद्धा दखल घेत नाहीत आणि दर रविवारी झाडू हातात घेऊन नौटंकी करत असल्याचे चित्र दिसते.
हा कचरा रास जो आहे आले आहे. अर्धा गाव डेंगूमय आहे. इथं मी बोलत आहो, मला वास सहन होत नाही आहे. देव या नगरपालिकेच्या प्रशासनाचं आणि बहुपत्निक आमदाराचं भलं करो. इथल्या नगर परिषदेचे जे मुख्याधिकारी आहे त्यांनी 1 कोटीची ठेका घेतलाय स्वतःच संस्था काढून आणि 1 कोटीमध्ये त्यांनी हे बघा, हे पूर्ण कचरा इथं आणून टाकणं सुरू आहे. वला कचरा, सुका कचरा वेगळं करणं वगैरे बंद आहे आणि मुख्याधिकारी स्वतः ठेका घेतलेला हे पहिलं गाव आहे. इथला जो नगर परिषदचा अधिकारी आहे घाटंजीचा, तो कचऱ्यात पैसे खात आहे आणि आमदार साहेबाले महिना पुरवत असल्यामुळं त्याचं काहीच बिघडत नाही.
दवाखान्यात औषध नाही, लोक आजारी पडले आहे आणि इथला आमदार अमेरिकेला चाललाय.
विशेष म्हणजे पांढरकवडा येथे मुख्याधिकारी राजू घोडके यांनी घनकचरा व्यवस्थापनाचे कंत्राटदार यांना शोकॉज नोटीस देऊन कंत्राट रद्द करण्याचा दिखावा केल्याचे समजते.
स्वच्छता पाहत.
परंतु ही सगळी केवळ नौटंकी आहे, कारण जर त्यांना खरोखरच जनतेच्या आरोग्याची काळजी असती तर तेच शोकॉज नोटीस घाटंजी येथील कंत्राटदारालाही देता आली असती. परंतु नौटंकीबाज मुख्याधिकारी राजू घोडके त्यांनी तसे केले नाही, कारण नागरिकांच्या मते घोडके स्वतःच घाटंजी येथील कंत्राटात भागीदार आहेत, म्हणूनच तेथे अशी कारवाई होत नाही. यामुळे त्यांच्या भ्रष्ट प्रवृत्तीचा आणखी एक ठळक पुरावा नागरिकांसमोर आला आहे.
पांढरकवडा की ये सब्जी मंडी है जहां हम लोग आज खड़े हैं। आप इसका हाल देख सकते हैं, भैया बताएंगे आपको। और ये रोज कचरा उठाने के बाद में भी यहाँ ये परेशानी रहती है। अभी कई दिनों से तो कचरा उठा नहीं है। नगर पालिका में पिछले साल भर के आसपास प्रशासक लगा हुआ है, यहाँ किसी के अभी फिलहाल कोई है नहीं सत्ता में, तो प्रशासक लगा हुआ है। और ठेकेदार की मनमर्जी की वजह से यहाँ सभी गंदगी का आलम पड़ा हो। तो इस पर सरकार ने ध्यान देना चाहिए, स्थानिक नेताओं ने भी ध्यान देना चाहिए, ऐसी मैं मांग।
अंकित नेता, संयोजक युवा टायगर फोर्स तथा माजी आरोग्य सभापती नगर परिषद पांढरकवडा येत्या 2 ऑक्टोबरला महात्मा गांधी जयंतीच्या दिवशी महात्मा गांधीच्या पुतळ्याला हार अर्पण करून पांढरकवडा शहरातील सर्व नागरिक हे आंदोलन करणार आहे. नगरपालिकेला कुलूप ठोकून त्यामध्ये संपूर्ण मुख्याधिकारी यांच्या कॅबिनमध्ये कचरा भरणार आहे. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे का आपण आपल्या घरचा कचरा पिशवीत कॅरीबॅगमध्ये घेऊन यावे आणि मुख्याधिकारी यांना ते आपण भेट देऊया.
2-3 वेळा नगर परिषद जाऊन आलो मी, कंप्लेंट बी दिलं. बा महाशिवरात्री दुर्गस्थ मंडळ देवी बसून आहे, हे चिकन मार्केटच्या मागं जे कचरा आहे, गंदगी आहे, वास खूप येऊन राहिला, तरी यांना कृपया करून विनंती करून मला हे 9 दिवस स्वच्छ करून द्यावे असं म्हटलं होतं. परंतु त्यांनी आले 2-3 दिवसानंतर, पण तेवढं काही चांगला साफ केला नाही. मी त्यांना विनंती करतो पुन्हा एक वेळा येऊन स्वच्छता धुवून द्यावी.
जे वरतून पाणी पडलं ते मंडपाच्या आत घुसलेलं आहे, पूर्ण गंदगीचं पाणी, नालीचं पाणी ते साफ करण्यात यावी. महाशरीर गृहस्थ मंडळ कोणी काही लक्ष देत नाही नगर परिषद आमच्याकडे.
कचरा गाड़ी 8 दिन के बाद आज आई और उसमें भी उनका बोलना है कि अब आपको खुद कचरा लाकर गाड़ी में डालना पड़ेगा. 8 दिन से कचरा गाड़ी की इधर आना नहीं होना, गाड़ी रोज नहीं आती.
पांढरकवडा शहर पूर्ण कचरामय झालेला आहे. मागील 3 महिन्यापासून नागरिकांना कचऱ्यातून रस्ता काढावा लागत आहे. पांढरकवडा शहराचे जी परिस्थिती निर्माण करणारा मुख्य अधिकारी, मस्तवाल भ्रष्टाचारी अधिकारी या नगरपालिकेला मिळाल्यामुळे सर्व पांढरकवडा वासियांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. आम्ही सतत निवेदन, आंदोलन करून कोणतीच गंभीर दखल घेत नाही आहे. अशा मस्तवाल भ्रष्टाचारी अधिकाऱ्याची तात्काळ हकालपट्टी झाली पाहिजे. या मागणीसाठी 2 ऑक्टोबरला महात्मा गांधीच्या जयंतीच्या दिवशी नगरपालिकेला कुलूप ठोको आंदोलन करणार आहोत व दसऱ्याचा दिवस आहे, या दसऱ्याच्या दिवशी आपण लोक एकामेकाला सोनं चांदी भेट देतो. त्या दिवशी हजारो लोक मुख्य अधिकाऱ्याला कचरा भेट देणार आहे. ह्या कचरा भेटीत हजारो नागरिक सहभागी होणार आहे. हे आंदोलन युवा टायगर फोर्सच्या वतीने व पांढरकवडा शहरातील नागरिक करणार आहे.
अशा परिस्थितीत पांढरकवडा आणि घाटंजी दोन्ही ठिकाणी नागरिक संतप्त आहेत. हे चित्र केवळ भ्रष्टाचाराचेच नव्हे, तर नागरिकांच्या आरोग्याशी खेळणारे प्रशासनाचे आहे. त्यामुळे नागरिकांचा आक्रोश वाढला असून राजू घोडके यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी होत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून जर आपणास वाटले की खरोखरच भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवणे गरजेचे आहे, तर TCN news मीडियाला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा, जेणेकरून असे भ्रष्ट मुख्याधिकारी व निष्क्रिय प्रशासनाला चांगली समज मिळेल आणि नागरिकांचे हक्क अबाधित राहतील. मित्रांनो, भेटूया उद्याच्या एका नवीन घडामोडींसह. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. धन्यवाद.